नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आज Mahashivratri आहे. ओके, तर आमचं गाव तुम्हाला माहिती आहे, वैभववाडी, Kokan. आणि कोकणामध्ये आमचं दैवत Rameshwar रवळनाथ. तर रामेश्वराचे आज मंदिरामध्ये पालखी उत्सव आहे. ओके, सो मला जाता आलं नाही कारण का ऑफिस आहे आणि सुट्टी नाही मिळत होती, किंवा मिळाली असती तरी पण एका दिवसात जाणं येणं शक्य नव्हतं. तर म्हणून मी म्हटलं आमचं Rameshwar उन्नती मंडळ आहे Edgaon वैभववाडीचं, तर त्यांना म्हटलं की अरे आम्हाला काही येतं यायला जमत नाही आहे, तर तुम्ही एक काम करू शकता का, टेक्नॉलॉजीचा आपण वापर करून, म्हणजे कसं म्हणतात ना, टेक्नॉलॉजीचा सदुपयोग, चांगला उपयोग कसा करता येईल. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही व्हिडिओज किंवा फोटोज काढून पाठवू शकता का आम्हाला, आमचं दर्शन पण होईल आणि आपण जेणेकरून बाकीचे आपले जे सबस्क्रायबर त्यांना पण दाखवू शकतो. ओके, तर मग आपल्या भावकीतल्या एकाने प्रताप रावराणे यांनी पाठवलेले आपल्याला व्हिडिओ आहेत. आपला वैभववाडी एडगावात Mahashivratri दिवशी असतो, दरवर्षी असतो. ज्यांना शक्य असतं ते जाऊन येतात, ज्यांना नाही जमत असेल तर ते आपलं म्हणजे त्यांना दर्शन एखाद्या मुंबईतनं करता यावं म्हणून मी आपला छोटासा प्रयास आहे. ओके, तर नक्कीच तुम्हाला बघा हे आवडेल. आवची आपली यंग मुलं पण गावाला आहेत, ती पण किती आनंदाने त्या उत्सवात भाग घेतात आणि एन्जॉय करतात, म्हणजे ते भक्तिमय वातावरण असतं. तर सगळ्यांना माहितीच आपण गणपतीमध्ये गावी जातो, शिमग्याला गावी जातो. सदा आपण रामेश्वराकडे हीच प्रार्थना करूया की आपल्याला दरवर्षी Mahashivratri दिवशी पण सुट्टी मिळाली तर बरं होईल आणि आपण मग गावी ॲटलिस्ट येऊन जाऊ शकतो, म्हणजे दर्शन घ्यायला, उत्सवात सामील व्हायला, तो आनंद घ्यायला. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या गावचे, तुमच्या गावात कसा उत्सव साजरा असतो, कसा साजरा करतात तो. ठीक आहे, आणि खूप खूप अंबज्ञ नाथसवी thank you, तुम्ही गावावरनं मला व्हिडिओ पाठवले. ओके, तर ठीक आहे, चला या बघा. आणि मी आता परत व्हिडिओच्या एंडला, ब्लॉगच्या एंडला नाही येत आहे नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे. तर नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. आता लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना असं शेअर करा, जेणेकरून आपल्या गावात उत्सव कसे साजरे होतात किंवा कसा अजून आपण एन्जॉय करतो किंवा आपण तो भक्तिमय वातावरण आपण साजरा करतो ते सगळ्यांना कळेल. ठीक आहे, तर चला या तर आपण नवीन नवीन आपलं मेन वाक्य राहिलं तर लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom Shriram, अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ सविद. ओम नमः शिवाय.